जुन्या भांडणाच्या रागातून गाड्यांची मोडतोड;एका महिलेस मारहाण केल्याची घटना. सांगली शहरात जुन्या भांडणाच्या रागातून तिघांनी महिला व तिच्या मुलांना मारहाण केली. संशयितांनी मुलांच्या दुचाकीवर कुऱ्हाड मारून 10,000चे नुकसान केले. हा प्रकार रमामातानगर, गारपीर चौक, काळे प्लॉट येथे घडला आहे. या प्रकरणी ताई वाल्मिकी साबळे यांनी सांगली शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी राजू पाटील राहणार 100 फुटी रस्ता, रोहित बाबासाहेब सातपुते व पिंकी रोहित सातपुते राहणार रमामातानगर या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ताई साबळे या आशा वर्कर्स म्हणून काम करतात. सोमवारी सायंकाळी 5 वाजता संशयित राजू पाटील याने त्यांच्या मुलांच्या दुचाकीची काच फोडली. त्यानंतर तिघेही साबळे यांच्या घरासमोर येऊन जुन्या भांडणाच्या रागातून वाद घातला. संशयित रोहित सातपुते याने दुचाकीवर कुऱ्हाडीने वार केला. त्या दुचाकीचे 10,000चे नुकसान झाले. त्यानंतर रोहित याने ताई साबळे यांच्यावर कुऱ्हाडीच्या उलट्या बाजूने हल्ला केला. यात त्या जखमी झाल्या आहेत. संशयितांनी त्यांच्यासह मुलांना शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.